सावळजमधील वाळू ठेक्याला शेतकऱ्यांचा विरोध. बसवेश्वर नगर भागातील शेतकरी आक्रमक. सावळज तालुका तासगाव येथील बसवेश्वर नगर हद्दीतील अग्रणी नदीतील वाळू प्लॉटचे ठेके जिल्हाधिकारी प्रशासनाने टेंडर काढून दिले आहे. या भागातून वाळू उपसा करण्यासाठी शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध आहे. या भागातील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी व पोलीस प्रशासनाला वाळू ठेका देण्याला विरोध असल्याचे निवेदन दिलेले आहे. बसवेश्वर नगर भागात मोठ्या प्रमाणात वाळू साठा आहे. या भागातील शेतकऱ्यांनी वाळू उपशाला नेहमीच विरोध केलेला आहे. बसवेश्वर नगर भागात आजपर्यंत कोणत्याही योजनेचे पाणी पोहोचलेले नाही. निसर्गाच्या पाण्याच्या जीवावरच येथील शेती केली जाते. राजकीय पुढाऱ्यांनी आतापर्यंत पाणी देण्याचा थापा मारून या भागातील शेतकऱ्यांना नेहमीच झुलवत ठेवलेला आहे. आता या राजकीय पुढाऱ्यांचा डोळा या वाळूवर पडलेला दिसत आहे. वाळू उपसा झाल्यास या भागातील पाणीसाठा नष्ट होऊन शेती उजाड होण्याचा धोका आहे. या संदर्भात ग्रामसभेला दिनांक 11 नोव्हेंबर 25 रोजी वाळू ठेका देण्याला व वाळू उपशाला विरोधाचा ठराव मंजूर केलेला आहे. कोणत्याही परिस्थितीत वाळू उपसा होऊन देणार नाही. रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा त्यांनी इशारा दिलेला आहे. या वाळू उपशाच्या विरोधात येथील सर्व शेतकरी एकजूट होऊन आक्रमक झालेली आहेत. दरम्यान बसवेश्वर नगर भागातील शेतकऱ्यांनी अग्रणी नदीत उतरून ट्रॅक्टर, जेसीबी व डंपर या वाहनांना हाकलून काढले आहे. तसेच अंजनी येथील आमदार रोहितदादा पाटील यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना या संदर्भातील आक्रमक भूमिका स्पष्ट केली आहे. तसेच वाळूचा ठेका रद्द करण्यासाठी प्रयत्न करण्याचे त्यांनी आश्वासन दिल्याचे समजते. तासगांव Live News मराठीसाठी प्रतिनिधी राज चव्हाण.